शेती म्हणजे जुगार. जेव्हा आपण ऐकतो आपल्याला हसू येतं, पण मित्रांनो हा शेती खरंच जुगार आहे. पण या जुगारावर कधी बंदी येत नाही, पण या जुगारावर कधी पर्यायी उपाययोजना निघत नाही. शेतीमध्ये असे जुगार नेहमीच चालत असतात. मित्रांनो, पेरणीच्या वेळेस जर पाऊस नसला तर कोरड्यात शेतकरी पेरणी करून एक रिस्क घेतो, तो जुगारच खेळतो. इकून तिकून त्याची पेरणी झाली तर पाऊस आलाच नाही तर निसर्गाच्या भरोशावर तो आपले डाव मांडतो आणि शेवटी पाऊस आला तर तो जिंकतो आणि पाऊस जर आलाच नाही तो खचतो आणि हरतो. पाऊस आला तर पीक जोमदार होतं, त्याला आनंद होतो. पण जेव्हा पीक फुलोऱ्यावर येतं आणि जोरदार पावसाच्या सरी होतात, जसं तीन दिवसापासून सततधार सर्व महाराष्ट्रात पाऊस असला आणि सोयाबीन मात्र फुलोऱ्यावर होतं, अशा वेळी सुद्धा या शेतकऱ्याला एक रिस्क घ्यावी लागली आणि त्या रिस्कमधून तो वाचतो न वाचतो नवीन संकटाला समोर जावं लागतं. आज तुम्ही बघताय माझ्या मागे सर्वत्र अमरवेलाचं प्रमाण आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसतं. मित्रांनो, हा सर्वात मोठा जुगार नाही तर काय की प्रत्येक वेळी शेतकऱ्याला कुठेतरी अडचणीला समोर जावं लागतं आणि शेतकरी नेहमी एक जुगार खेळत राहतो. पण त्या जुगारामध्ये शेतकऱ्याचा जिंकणं हे महत्त्वाचं राहत नाही. शेतकरी हा नेहमी जिंकेलच असं ठरले. नितीन पाटीलमुळे नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो आज आपल्याला सांगू इच्छितो की मागील तीन ते चार दिवसापासून सततधार पाऊस होता. या सततधार पावसामुळं बऱ्याच ठिकाणचे पिकं हे पाण्याखाली डुबले, पण जिथे पाण्याखाली न डुबलेले पिकं मात्र या पद्धतीने तुम्ही बघू शकता, जिथं पाणी पावसामुळं फवारण्या करता आल्या नाही तिथं मात्र माझ्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता सर्वत्र अमरवेल वाढलेलं दिसते. चौफेर असं अमरवेल या ठिकाणी दिसतं.
सांगायचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, शेती हा सर्वात मोठा रिस्की धंदा आहे आणि त्या रिस्की धंद्यातून शेतकरी नेहमीच मारला जातो. तो सुरुवातला पेरणीच्या वेळेस बोगस बियाणं त्याला दिलं गेलं. सेकंडरीमध्ये पाऊस भरपूर येतो आणि पावसानं त्याचं शेत नेस्त नाबूत होतं. इकून तिकून तो कसा तरी स्वतःला सावरतो न सावरतो तर या प्रकारचे कीड व रोग व अमरवेल सारखे शत्रू त्याच्या मार्गावर शेतकऱ्याला नेहमी रिस्क घ्यावी लागते आणि तरी पण त्याची छाती ही छत्तीचीच असते. मित्रांनो, सांगायचं एवढंच की आज सर्वत्र महाराष्ट्रात मागील तीन दिवसापासून सततधार पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी पावसानं पूर्ण पिकं पाण्याखाली गेलेले आहे. काही ठिकाणी जे वाचलेले पीक आहेत ते असे अमरवेलाच्या माध्यमातून डुबलेले आहे आणि शेतकरी पुरता हैराण झालेला आहे. तर या शेतकऱ्याच्या हितार्थ कोणत्याही प्रकारच्या योजना कामी पडत नाही, कारण शेवटी रिस्क ही शेतकऱ्यालाच घ्यावी लागते. शेवटी जे काही उंबरठा उत्पादन म्हणा की जे उत्पादन म्हणा ते शेतकऱ्यालाच जे येईल त्याच्यामध्ये समाधानी मानावे लागते. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल, अमरावती.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.